NEWS ANY TIME मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. मुंबई पोलीस अधिकाऱ्याच्या घरावर मध्यरात्री पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न, नगरदेवळा परिसरात मोठी खळबळ. जळगाव जिल्ह्यातील नगरदेवळा येथील रहिवासी व सध्या मुंबई येथे पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असलेले देवेंद्र उमेश राऊळ यांच्या घराला मध्यरात्री जवळपास 3 वाजेच्या सुमारास पेट्रोल टाकून जाळण्याचा गंभीर प्रयत्न करण्यात आला. या घटनेत सुदैवाने घरातील दोघी महिला, आई व बहीण यांना वेळेवर जाग आल्याने पुढील अनर्थ टळला, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकली असती. हल्लेखोर हे विना नंबर प्लेटच्या दुचाकीवरून आलेले दोन अज्ञात व्यक्ती असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, देवेंद्र राऊळ हे मुंबईतील काळा चौकी पोलीस ठाण्यात कार्यरत असून नगरदेवळा येथील राऊळ गल्लीमध्ये त्यांची आई व बहीण वास्तव्यास आहेत. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री सुमारे 3 वाजता आई यांना अचानक जाग आली. उठून पाहिले असता पेट्रोलचा तीव्र वास येत होता व घराचा पडदा जळत असल्याचे दिसून आले. त्यांनी तात्काळ मुलीला उठवून पाणी टाकून आग विझवली. गल्लीत आरडाओरड केल्याने शेजारी जागे झाले व त्यांनी दरवाजाला लागलेली आग पूर्णपणे विझवली. यानंतर बाहेर कंपाऊंडमध्ये पाहणी केली असता पेट्रोलसाठी वापरलेली प्लास्टिकची बाटली व आगपेटी आढळून आली. त्यामुळे कोणीतरी आमच्या घराच्या दरवाजावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केल्याची खात्री झाली. पोलीस उपनिरीक्षक देवेंद्र राऊळ यांनी तात्काळ आपल्या विभागाला घटनेची माहिती दिली. रात्री नगरदेवळा येथील पोलीस कॉन्स्टेबल दिनेश पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. राऊळ गल्लीतील तरुण तसेच देवेंद्र राऊळ यांच्या मित्रांनी शेजारील किराणा दुकानातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता रात्री 2:58 नंबर प्लेट नसलेल्या दुचाकीवरून दोन व्यक्ती येताना दिसून आले. हे फुटेज पोलिसांना उपलब्ध करून देण्यात आले असून त्याआधारे गुन्हेगारांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे नगरदेवळा परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस अधिकाऱ्याच्या घरावर अशा प्रकारचा हल्ला होणे ही गंभीर बाब असून आरोपींना तातडीने अटक करून कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. फिर्याद किरण उमेश राऊळ, वय 35 यांनी दिली आहे. त्यानुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे करीत आहेत. नगरदेवळा प्रतिनिधी जावेद शाह यांची रिपोर्ट.